नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आंध्र प्रदेशनं अनुसूचित जातींच्या आरक्षणास आरक्षण देणार अध्यादेश जारी. आंध्र प्रदेशनं गुरुवारी अनुसूचित जाती SC आरक्षणात आरक्षण देण्यासाठी अध्यादेश जारी केला. राज्यात एकूण 59 अनुसूचित जातींच्या जातींना 15% आरक्षण मिळतं. गेल्या वर्षी सर्वोच्च न्यायालयानं राज्यांना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती ST कोट्याचा कोटा देण्याची परवानगी दिली होती. आंध्र प्रदेशच्या अध्यादेशात सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणासाठी अनुसूचित जातींच्या जातींना 3 गटांमध्ये विभागण्यात आले. यामध्ये चांडाळा, पाकी, रेल्ली, डोम या 12 जातींना 1% आरक्षणासह गट 1 मध्ये चामार, माडिगा, सिंधुला, मातंगी या जातींना 6.5% आरक्षणासह गट 2 मध्ये आणि माला, आदी आंध्र, पंचमा या जातींना 7.5% आरक्षणासह गट 3 मध्ये ठेवण्यात आलं आहे. आंध्र प्रदेश सरकारनं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये निवृत्त IAS Rajiv Ranjan Mishra यांची अनुसूचित जातींच्या कोट्यातील कोटा निश्चित करण्यासाठी एक सदस्यीय आयोग म्हणून नियुक्ती केली. आयोगानं 2011च्या जनगणनेच्या आधारे अहवाल सादर केला होता, जो केंद्राला पाठवण्यात आला होता.